तर जय शिवराय मंडळी, सगळ्यांनी थंबनेल बघितला असेल. बघा, मी हा आता व्हिडिओ बघा किती वाजले आता, 2 वाजून 15 मिनटं झालेले आहे. बघा, मला 2 वाजता कॉल आला होता एका मुलीचा. 2 वाजता कॉल म्हणजे 15 मिनटाच्या आधीची गोष्ट आहे. मला 15 मिनटापूर्वी कॉल आला होता एका मुलीचा की मॅम, मी या या इन्स्टिट्यूटमध्ये, मला इन्स्टिट्यूटचं नाव सांगितलं पण मला इथे रिव्हील नाही करायचं, या या इन्स्टिट्यूटमध्ये मी क्लास जॉईन केला होता जो 6 महिन्याचा कोर्स होता. आणि लिटरली त्यांना भरपूर काही गोष्टी जेव्हा त्यांनी कोर्स जॉईन केला होता त्यांना सांगितलं गेलं की तुम्हाला कम्युनिकेशन स्किल तुमच्या इथे म्हणजे कम्युनिकेशन स्किलचे सेशन ठेवलं जाईल, ॲप्टिट्यूड सेशन, त्यानंतर सॉफ्ट स्किल्सचे, टीमवर्क कसं मेंटेन म्हणजे टीमवर्क कसं मेंटेन करायचं, सगळ्या गोष्टी तुमच्या कवर करणार, टेक्निकल स्किल घेणार. आणि त्यांना सांगण्यात आलं होतं की 2 मेजर प्रोजेक्ट करून घेणार, 2 मेजर प्रोजेक्ट, आणि हा कम्प्लीट कोर्स हा 6 मंथमध्ये कवर करणार असं सांगितलं होतं. गाईज, मी पहिली गोष्ट तर सांगते, जर तुम्ही बिगिनर असेल आणि तुम्ही जर कोर्स जॉईन करत असेल किंवा डेटा सायन्सचा कोर्स करत असेल तर नुसतं 6 महिन्यात तो कोर्स होत नाही. जर कुठला इन्स्टिट्यूट लिटरली म्हणजे 2 ते 3 तासपेक्षा जास्त जर ते इन्व्हेस्ट करत असेल तर ते पॉसिबल आहे, बट एका तासाच्या लेक्चरमध्ये 6 महिन्यात पॉसिबल नाही आहे गाईज, बिलकुल पॉसिबल नाही आहे. तर त्यांना फेक प्रॉमिसेस करण्यात आले होते की तुम्हाला इथे 6 महिन्यात कोर्स कंप्लीट करून मिळणार आणि गॅरंटी घेतली होती 7व्या महिन्यात त्यांच्याकडे जॉब असणार. आणि मला तिने सांगितलं की मॅम, आमचा हा कोर्स जो 6 महिन्याचा सांगितला गेला होता तो 14 महिने चालला. लिटरली 14 महिने कशाला म्हणतात गाईज. मग मी म्हटलं तिला, मग प्लेसमेंट तर मिळालं असेल ऑब्व्हियसली. तर तिने मला सांगितलं की नाही मॅम, त्यांनी जसे मला फेक प्रॉमिसेस केले होते की तुम्हाला जॉब्स वगैरे प्रोव्हाइड करणार, 100% गॅरंटी घेणार, तर 14 महिन्याचे क्लासेस अटेंड करूनसुद्धा त्यांना 2 म्हणजे तिला 2 कॉल दिले होते. माहिती नाही आता ते स्टार्टअप कंपनीज होत्या की एक म्हणजे जस्ट दाखवण्यासाठी फ्रॉड होते की काय होतं तिला पण कन्फर्म नाही माहिती. तर बघा, असे फ्रॉड सुरू आहे मार्केटमध्ये. जर तुम्हीही IT courses join करत असाल तर तुम्हाला आधी रिसर्च करणं गरजेचं आहे गाईज, की खरंच ते IT institute जे आहे ते खरंच प्लेसमेंट प्रोव्हाइड करतं का, कारण आता खूप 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 फ्रॉड आहे. आणि पुणेमध्ये तर IT इन्स्टिट्यूटचा बिझनेसच आहे गाईज. म्हणजे त्यांनी एक लर्निंग इन्स्टिट्यूट म्हणून नाही तर तो त्याचा एक बिझनेस म्हणून ठेवला आहे की बघा, तिनेच मला सांगितलं की मॅम, माझ्याकडून 70,000 रुपये त्यांनी घेतले. असे काही स्टुडंट आहेत ज्यांच्याकडून त्यांनी 60,000 रुपये पे केले आणि असे काही स्टुडंट आहेत ज्यांच्याकडून त्यांनी 75-80 हजार रुपये घेतले आहे आणि असे पण काही स्टुडंट आहे ज्यांच्याकडून त्यांनी 40,000 पण घेतले. आणि मग जेव्हा मग स्टुडंटनी विचारलं त्यांना की मॅम असं, म्हणजे त्यांना जे त्यांच्या इन्स्टिट्यूटच्या सरांना, मॅमला की मॅम असं कसं, यांची एवढी आमची एवढी? तर त्यांना सांगण्यात आलं की त्यांना डिस्काउंट दिले होते, त्यांच्यावेळी ऑफर्स सुरू होत्या. तर अशा सगळ्या गोष्टी सांगण्यात आल्या त्यांना. आणि त्यानंतर जेव्हा जॉबची वेळ आली 14 महिन्यानंतर, 14 महिने तर त्यांनी क्लास चालवलेच आणि 14 महिन्यानंतर जेव्हा त्यांना जॉबची वेळ आली, 2 कॉल दिले आणि जेव्हा ते गेले सगळे की आम्हाला जॉब नाही मिळाला तर आम्हाला आणखी अप्लाय करायचं आहे, तर त्यांना सांगण्यात आलं की तुमचं टेक्निकल स्किल चांगलं नाही आहे, तुम्हाला स्वतःला अपग्रेड करावं लागेल, आपले जेवढे पण आपले सेशन झाले ते तुम्ही प्रॉपर अटेंड नाही केले आणि तुमचं हँड्स ऑन कोडिंग चांगलं नाही आहे किंवा तुमचे इंटरव्ह्यू जर घेतले तर तुम्हाला प्रॉपर आन्सरिंग नाही करता येत. सिरियसली गाईज, म्हणजे लिटरली जर तुम्ही 6 महिन्याचा कोर्स 14 महिन्यावर नेताय आणि जेव्हा प्लेसमेंटची वेळ येते तुम्ही म्हणते तुमचं टेक्निकल स्किल चांगलं नाही आहे. लिटरली म्हणजे तुम्ही 14 महिने काय केलं मग? 14 महिने ठीक आहे, ठीक आहे ना, तुम्ही 6 महिन्याचा कोर्स 14 महिन्यावर नेला, it's okay, ठीक आहे. जर तुम्ही म्हणजे तिची स्किल जर बूस्ट झाली असेल किंवा तिचे किंवा त्याचं प्रॅक्टिकल स्किल बूस्ट झाली असेल किंवा इम्प्रूव्ह झाली असेल तर ते म्हणजे ठीक आहे, एक आपण इग्नोर करू शकतो ते गोष्ट. बट जर तुम्ही म्हणत आहे की 14 महिने झाले आणि त्याच्यानंतर म्हणत आहे तुमचे टेक्निकल स्किल चांगले नाही आहे, मग तुम्ही काय केलं 14 महिन्यात? तुम्ही 14 महिन्यात आम्हाला काय शिकवलं किंवा तुम्ही त्या स्टुडंटला काय शिकवलं 14 महिन्यात की तुम्ही 14व्या महिन्यात म्हणत आहे की तुमच्या टेक्निकल स्किल चांगले नाही आहे. लिटरली त्यांना सांगितलं होतं की दोन मेजर प्रोजेक्ट त्यांच्याकडून करून घेण्यात येईल. आणि लिटरली सांगते गाईज, मॅनेजमेंट सिस्टमचा प्रोजेक्ट त्यांच्याकडून करून घेतला होता. सिरियसली मी खूप शॉक होते. बघा, सगळ्यांना माहिती आहे की मी स्वतः डेटा सायन्सची सिरीज सुरू केली आहे लाईव्ह सेशनमध्ये आणि आपले 18 दिवस झाले. नुसतं 18 दिवसामध्ये आपले 15 सेशन्स पण झाले आणि एक मॅनेजमेंट सिस्टमचा प्रोजेक्ट पण झाला आहे. आणि मग त्यांनी 14 महिने शिकवून काय केलंय मला तेच कळत नाही. data science चा कोर्स जॉईन करताय आणि तुम्ही मॅनेजमेंट सिस्टमचा प्रोजेक्ट कसं काय चिपकवू शकता? लिटरली म्हणजे खरंच मला कळत नव्हतं की त्यांना काय बोलावंसं. तर असे भरपूर सगळे स्टुडंट म्हणजे स्टुडंट सफर करत आहे आणि खूप स्ट्रगल करत आहे या गोष्टीपासून. आणि सिरियसली गाईज, ती जी मुलगी होती ना, ती म्हणजे गावाकडून आली होती पुण्याला, गावाकडून आली होती आणि तिने 70,000 रुपये पे केले आणि तिने व्याज घेऊन, म्हणजे तिच्या आईबाबांनी व्याज घेऊन तिला 70,000 रुपये दिले. आणि यांनी काय केलं, यांनी नाही दिलं जॉब. 14 महिने तर गेले, नुसतं 14 महिने गेले तर काय, त्यामध्ये 14 महिन्याचं तिला भाडं पण द्यावं लागलं, तिला जेवणाचे खाण्याचे मेसचे पण पैसे द्यावे लागले, येण्या जाण्याचा खर्च पण. गाईज लिटरली म्हणजे तो 70,000चा कोर्स तिच्यावरती 1.5 ते 2 लाखापर्यंत पोहोचलाय, 1.5 ते 2 लाखाचा. आणि ठीक आहे, एवढं सगळं झाल्यानंतरही आउटपुटमध्ये काय मिळालं? काय सांगितलं की तुमचे टेक्निकल स्किल चांगले नाही आहे. म्हणजे त्या स्टुडंट्सच्या माइंडमध्ये काय राहील की एवढं सगळं करून की खरंच खूप हार्ड आहे, आपण ITमध्ये करिअर नाही करू शकत, असंच त्यांच्या माइंडमध्ये बसवण्यात येत आहे ना. तुम्ही 14 महिने जर त्यांचा क्लास घेत आहे आणि परतही तुम्ही म्हणत आहे की तुमचे टेक्निकल स्किल चांगले नाही आहे. सिरियसली, तुम्ही त्यांच्याकडून चांगले प्रोग्राम्स करून घेत नाही आहे, प्रोजेक्ट्स करून घेत नाही आहे आणि तुम्ही म्हणत आहे की तुम्ही म्हणते तुमची टेक्निकल स्किल चांगली नाही. सिरियसली म्हणजे मला असं माझं डोकं एवढं संतापलं होतं ना गाईज की म्हणजे एकतर मला तिच्याकडे बघून थोडीशी दया पण येत होती की खरंच म्हणजे कोणी गावाकडून जर पुण्याला स्पेशली क्लास करायला येत असेल आणि त्यांच्यासोबत जर असं होत असेल गाईज, तर ते तिच्या पॅरेंट्सला त्यांची स्थिती काय असेल. आणि ती म्हणत आहे की मॅम मी एवढे सगळे पैसे मागितले घरून, आता मी त्यांना कसं सांगू की मला जॉब नाही मिळाला, मी कसं सांगू? गाईज बघा, मी तुम्हाला सांगते, मी आवर्जून सांगते, प्लीज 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 तुम्हाला जर क्लासेस जॉईन करायचे असेल तर तुम्ही पूर्ण रिसर्च करा, खरंच तिथे जॉब देत आहे का नाही देत आहे का. आणि गाईज जे पण गावाकडचे विद्यार्थी आहे, तुम्ही डायरेक्टली पुण्यामध्ये एक कॉलच्या भरोशावर तुम्ही येऊ नका की नाही एक कॉल केला आम्ही एवढे एवढे म्हणजे प्लेसमेंट देतोय आणि आमचे एवढे स्टुडंट प्लेस्ड आहे म्हणून तुम्ही डायरेक्टली क्लास जॉईन नका करू, म्हणून तुम्ही क्लास जॉईन नका करू. आधी तुम्ही रिसर्च करा, कारण की तुम्हाला इथे येण्याचा खर्च, नुसतं ट्रॅव्हल्सचा खर्चच 2000 आहे गाईज, नुसतं येण्याचा, जाण्याचा वेगळा, येण्या जाण्याचा 4 ते 5 हजार रुपये तसेच निघून जात आहे नुसतं येण्या जाण्यासाठी. आणि 14 महिने म्हणजे एका वर्षाच्या पेक्षा जास्त, त्याच्यामध्ये किती सण आले असतील, किती वेळा ती गावाला गेली असतील. आणि पुण्यामध्ये राहणं म्हणजे काही इझी नाही आहे, इथला खर्च पण तेवढाच आहे. आणि जी मुलगी जी फक्त इथे क्लाससाठी येत आहे आणि प्रत्येक गोष्टीसाठी घरून पैसा मागत आहे आणि तिला जर आता म्हणजे क्लासवाले सांगत असेल की तू जे 14 महिने इन्व्हेस्ट केले ते तुम्ही प्रॉपर इन्व्हेस्ट नाही केले, तुम्ही प्रॉपर प्रॅक्टिस नाही केली आहे, you are not able to do job. Seriously guys, हा खूप गंभीर विषय आहे, खूप सिरियस विषय आहे. तर प्लीज मी तुम्हाला आवर्जून इथे सांगणार आहे की प्लीज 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 तुम्ही IT classes join करत असाल तर रिसर्च करून करा. आणि जर IT classes join करूनसुद्धा ते खरंच जॉब जरी प्रोव्हाइड करत असेल तरीही सगळ्या गोष्टी तुम्हालाच करायच्या आहे. लिंक्डइनवरती प्रोफाईल तुम्हालाच बनवायची आहे, naukri.comवरती अप्लाय तुम्हालाच करायचं आहे, प्रोजेक्ट तुम्हालाच दाखवायचे आहे, एक्सप्लेनेशन तुम्हालाच द्यायचं आहे, इंटरव्ह्यू तुम्हालाच द्यायचा आहे. तर बिलकुल कोणाच्याही भरोशावर बसू नका. तुमच्या स्किल्स तुम्ही स्वतः अपग्रेड करा. बस मला एवढंच सांगायचं होतं आजच्या या व्हिडिओमध्ये. 15 ते 20 मिनिटाच्या आधी मला तिचा कॉल आला होता. म्हणजे माझं डोकं एवढं संतापलं होतं की म्हणून म्हटलं मला आत्ताच व्हिडिओ बनवायचा आहे आणि आत्ताच मला पोस्ट करायचा आहे. तर खूप अवघड सिच्युएशन झालेली आहे गाईज. तर प्लीज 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 कुठलंही स्टेप घेत असाल तर विचार करून घ्या. आणि जर तुम्हाला खरंच खरंच डेटा सायन्सचा कोर्स करायचा असेल तर माझ्याकडून शिका ना, मी फ्रीमध्ये शिकवत आहे तुम्हाला, फ्रीमध्ये शिकवत आहे. बस मला एवढंच सांगायचं होतं. तर तुम्ही नीट लक्ष देऊन सगळ्या गोष्टी करा. आणि बघा फ्रॉड खूप होत आहे मार्केटमध्ये, तर त्या फ्रॉडपासून स्वतःला वाचवा. ठीक आहे. तर ठीक आहे मंडळी, भेटूया आपल्या लाईव्ह सेशनमध्ये. धन्यवाद.